आज आपण करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरात आई अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. पंचगंगा नदीच्या तीरावर वसलेलं Kolhapur हे मोठं शहर आहे. याच Kolhapur आतील हे श्री महालक्ष्मी मंदिर महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी आणि भारतातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांमध्ये श्री क्षेत्र माहूर येथील रेणुका माता, श्री क्षेत्र तुळजापूर येथील तुळजाभवानी माता, श्री क्षेत्र सप्तशृंगी गड येथील सप्तशृंगी माता आणि श्री क्षेत्र Kolhapur येथील अंबा माता यांचा समावेश होतो. आदिशक्ती अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक महाराष्ट्रातून तसेच देशभरातून Kolhapur आत येत असतात. या मंदिराची बांधणी ही हेमाडपंथी स्थापत्य शैलीतील आहे. देऊळ पश्चिमाभिमुख असून मुख्य प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. पश्चिमेला असलेल्या मुख्य दरवाजाशिवाय उत्तर, पूर्व आणि दक्षिण दिशांना देखील प्रवेशद्वारे आहेत. श्री महालक्ष्मी मंदिराचे गर्भगृह कर्णदेव नावाच्या चालुक्यांच्या सुभेदारानं बांधलं आणि नंतर शिलाहारांच्या मारसिंह नावाच्या राजानं या मंदिराचा विस्तार केला. अंबाबाई मंदिरातील किरणोत्सव देखील प्रसिद्ध आहे. दरवर्षी साधारण जानेवारी फेब्रुवारीत आणि नोव्हेंबरमध्ये सूर्यास्ताच्या वेळी ही घटना आपल्याला अनुभवायला मिळते. या काळात मावळतीच्या सूर्याची किरणे देवीच्या मूर्तीवर पडतात. हा महालक्ष्मीचा किरणोत्सव मोठ्या उत्साहात पार पाडला जातो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. तसेच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.